नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. मित्रांनो, राज्यामध्ये मुख्यमंत्री योजनादूत ही नवीन योजना सुरू करण्यात आली आहे. तर मित्रांनो, ही योजना कोणासाठी आहे व यामध्ये कोण कोण अप्लाय करू शकतात, नेमकी योजना काय आहेत व यासाठी कोणकोणते दस्तावेज तुम्हाला लागणार आहेत, याबद्दलची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये घेतलेली आहे. चॅनलवरती नवीन असाल तर नक्की चॅनल सबस्क्राईब करून ठेवा आणि आपलं टेलिग्राम चॅनल तुम्ही जॉईन केलं नसेल तर टेलिग्राम चॅनलसुद्धा जॉईन करून ठेवा. तुम्हाला असेच नवीन नवीन माहिती भेटत राहते. चला मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, तुम्ही हा GR बघू शकता, जो की मुख्यमंत्री योजनादूत या कार्यक्रमात राबवण्याबाबत आहे. मित्रांनो, खाली यांनी सविस्तर माहितीसुद्धा यामध्ये सांगितण्यात आली आहे. तर महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री युवा प्रशिक्षण योजना राबवण्यास उक्त संदर्भात दिनांक 9 जुलै 2024 रोजीच्या शासन निर्णयानुसार मान्यता देण्यात आलेली आहे. सदर शासन निर्णयातील परिच्छेद क्रमांक 6 नुसार महाराष्ट्र शासनाच्या विविध योजनांचे प्रचार प्रसिद्ध करणे व त्याचा जास्तीत जास्त नागरिकांना लाभ पोहोचवण्यासाठी 50,000 योजनादूत नेमण्यास मान्यता देण्यात आली आहे. तर मित्रांनो, 50,000 योजनादूतांची ही भरती होणार आहे. योजनादूत कार्यक्रमाच्या अंमलबजावणी बाबतची जबाबदारी माहिती व जनसंपर्क महासंचालनालय यांच्यावर सोपवण्यात आलेली आहे. सदर शासन निर्णय स्पष्ट केल्याप्रमाणे योजनादूतांचे मानधन कौशल्य, रोजगार, उद्योजकता व नाविन्य विभागाकडून देण्यात येणार आहे. तर मित्रांनो, तुमचा जो पेमेंट आहे तो नवीनता विभागाकडून भेटणार आहे. तर मित्रांनो, खाली शासन निर्णय आहे. तर मित्रांनो, 50,000 योजनादूत निवडण्यासाठी सन 2024-25 या आर्थिक वर्षापासून मुख्यमंत्री योजनादूत कार्यक्रम सुरू करण्यास या शासन निर्णयाद्वारे मान्यता देण्यात येत आहे. याबाबतची कार्यपद्धती पुढीलप्रमाणे असणार आहे. तर मित्रांनो, कार्यक्रमाची ठळक रूपरेषा यांनी दिलेली आहे. महाराष्ट्र शासनाच्या माहिती व जनसंपर्क महासंचालनालय आणि मुख्यमंत्री जनकल्याण कक्ष यांच्यामार्फत संयुक्तपणे मुख्यमंत्री योजनादूत कार्यक्रम राबवला जाणार आहे. राज्यात कार्यरत प्रशासकीय यंत्रणेला मदत करण्याकरता मुख्यमंत्री योजनादूत नेमले जातील. ग्रामीण भागात प्रत्येक ग्रामपंचायतीसाठी एक व शहरी भागात 5,000 लोकसंख्येसाठी एक योजनादूत या प्रमाणात एकूण 50,000 योजनादूतांची निवड करण्यात येणार आहे. मुख्यमंत्री योजनादूतात प्रत्येकी 10,000 रुपये प्रति महिना एवढे ठोक मानधन देण्यात येणार आहे. त्यामध्ये मित्रांनो, तुम्हाला प्रवास खर्च व सर्व भत्ते समावेश असणार आहे. तर मित्रांनो, तुम्हाला जे पेमेंट आहे ते पेमेंटसुद्धा माहीत पडलेलं आहे की 10,000 रुपये तुम्हाला ते हे मानधन भेटणार आहे आणि इतर जे भत्ते असतात, महागाई भत्ता वगैरे आणि तुमचा प्रवास खर्च हा सुद्धा तुम्हाला मिळणार आहे. निवड झालेल्या मुख्यमंत्री योजनादूतासोबत 6 महिन्यांचा करार केला जाईल. हा करार कोणत्याही परिस्थितीत वाढवण्यात येणार नाही. तर मित्रांनो, एक प्रकारे हे 6 महिन्यासाठी तुमची ही भरती होणार आहे. त्यानंतर मित्रांनो, यासाठी निवडीची पात्रता काय असणार आहे, तर तुमची वयोमर्यादा ही 18 ते 35 वयोगट असणे आवश्यक आहे. त्यानंतर शैक्षणिक अर्हता, कोणत्याही शाखेचा किमान पदवीधर, म्हणजे मित्रांनो तुमचं कमीत कमी ग्रॅज्युएशन असणे आवश्यक आहे. त्यानंतर तुम्हाला संगणकाचं ज्ञान असणे आवश्यक आहे. जरी मित्रांनो तुम्ही MSCIT केलेले असेल तरीसुद्धा तुम्ही यासाठी पात्र असणार आहे. उमेदवाराकडे अद्ययावत मोबाईल असणे आवश्यक आहे. म्हणजेच मित्रांनो, तुमच्याकडे अँड्रॉइड मोबाईल असणे आवश्यक आहे किंवा तुमच्याकडे एक स्मार्टफोन असेल तरी चालणार आहे, ज्यामध्ये इतर ॲपसुद्धा डाउनलोड होतात.
उमेदवार हा महाराष्ट्राचा आदिवासी असणे आवश्यक आहे. उमेदवाराचे आधार कार्ड असावे व त्यासोबत व त्याच नावाचे मित्रांनो जे बँक खाते आहे ते आधार कार्डशी संलग्न असावे, म्हणजेच तुमचे जे आधार लिंक आहे ते बँकेला असणे आवश्यक आहे. त्यानंतर मित्रांनो 4 नंबरचा पॉईंट जर तुम्ही बघितला तर योजनादूत निवडीसाठी उमेदवाराने सादर करावयाची कागदपत्रे. तर काय काय डॉक्युमेंट तुम्हाला लागणार आहे ती डॉक्युमेंट यांनी सांगितलेले आहे, जे की मित्रांनो तुम्ही ऑनलाईन फॉर्म भरणार आहे त्यावेळेत तुम्हाला लागणार आहे. तर सर्वप्रथम तुमच्याकडे आधार कार्ड असणे आवश्यक आहे. नंतर तुम्ही जे ग्रॅज्युएशन केलेलं आहे त्याचे प्रमाणपत्र, ते प्रमाणपत्र तुमच्याकडे असणे आवश्यक आहे. त्यानंतर तुमचं डोमिसाईल तुम्हाला पाहिजे. त्यानंतर बँकेचा वैयक्तिक खात्याचा जो तपशील आहे तो तुम्हाला लागणार आहे. त्यानंतर एक छोटा पासपोर्ट साईज फोटो तुमच्याकडे असणं आवश्यक आहे. नंतर तुम्हाला हमीपत्र दिलं जाईल, ते हमीपत्र तुम्हाला भरून घ्यायचं आहे. तर मित्रांनो यानंतर याची नेमणूक प्रक्रिया कशा प्रकारे असणार आहे, तर उमेदवाराच्या नोंदणीची व प्राप्त अर्जाच्या छाननीची प्रक्रिया माहिती व जनसंपर्क महासंचालनालयाद्वारे नियुक्त करण्यात आलेल्या बाह्य संस्थामार्फत ऑनलाईनरित्या पूर्ण करण्यात येईल. त्यानंतर ते सदरची छाननी उपरोक्त परिच्छेदात नमूद केलेल्या पात्रतेच्या निकषानुसार करण्यात येईल. तर ऑनलाईनरित्या प्राप्त झालेल्या अर्जांची छाननी करणार आहे मित्रांनो. त्यानंतर तुमची जी लिस्ट आहे ते लिस्ट प्रत्येक जिल्ह्यानुसार तुम्हाला मिळणार आहे, जे की माहिती अधिकारी यांच्याकडे पाठवण्यात येणार आहे. जिल्हा माहिती अधिकारी हे जिल्हा सहाय्यक आयुक्त, कौशल्य विकास रोजगार व जिल्हाधिकारी यांनी प्राधिकृत केलेला प्रतिनिधी यांच्या समन्वय प्राप्त अर्जाशी संबंधित उमेदवारांच्या कागदपत्राची तपासणी करतील. तर मित्रांनो तुमचं जे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन आहे ते होणार आहे. त्यानंतर तुमची लिस्ट लावणी जाणार जी की जिल्हावाईज असणार आहे. आणि त्यानंतर मित्रांनो 6 महिन्याचा जो तुमचा बॉन्ड असतो म्हणजे 6 महिन्याचा तुमचा करार केला जाणार आहे. आणि मित्रांनो हा जो कालावधी आहे तो तुम्हाला वाढून मिळणार नाही आहे. जिल्हा माहिती अधिकारी वरील प्रमाणे शासकीय योजनांच्या माहिती संदर्भात पात्र उमेदवारांचे समुपदेशन व निर्देशन ओरिएंटेशन केले जातील. जिल्हा माहिती अधिकारी हे जिल्हा सहाय्यक आयुक्त म्हणजे मित्रांनो कौशल्य विकास रोजगार व जिल्हाधिकारी यांनी प्राधिकृत केलेला प्रतिनिधी यांच्या समन्वयाने संबंधित जिल्ह्यातील ग्रामीण भागात प्रत्येकी ग्रामपंचायतीसाठी 1 आणि शहरी भागात 5000 लोकसंख्येमागे 1 अशा योजनादूत निवडणूक हे करणार आहे. मित्रांनो मुख्यमंत्री योजनादूत या कार्यक्रमाअंतर्गत उमेदवारांना सोपवण्यात येणारे कामकाज हे शासकीय सेवा म्हणून समजण्यात येणार नाही. सबब या नेमणुकीच्या आधारे भविष्यात शासकीय सेवेत नियुक्तीची मागणी अथवा हक्क सांगितला जाणार नाही. याबाबतचे हमीपत्र निवड झालेल्या उमेदवारांकडून घेण्यात यावे. तर मित्रांनो तुम्हाला ते हमीपत्र भरायचं आहे, म्हणजे तुम्ही यामध्ये 6 महिन्याचा बॉन्ड केला आहे त्याची संपूर्ण माहिती यामध्ये असणार आहे. मित्रांनो याचं कुठल्याही प्रकारचं तुम्हाला आरक्षण हे मिळणार नाही आहे, याची यांनी माहिती सांगितलेली आहे. त्यानंतर मित्रांनो जर तुमची निवड झाली तर तुम्हाला कोणकोणती कामे करायची आहे, तर योजनादूत संबंधित जिल्हा माहिती अधिकारी यांच्या संपर्कात राहून जिल्ह्यातील योजनांची माहिती घेतील. प्रशिक्षित योजनादूतांनी त्यांना नेमून दिलेल्या ठिकाणी समक्ष जाऊन त्यांना ठरवून दिलेले काम पार पाडणे त्यांच्यावर बंधनकारक राहणार आहे. योजनादूत राज्य शासनाच्या विविध योजनांचे प्रचार आणि प्रसिद्धी करताना ग्राम पातळीवरील यंत्रणांशी समन्वय करून शासनाच्या योजनांची घरोघरी माहिती होईल यासाठी प्रयत्न करतील. योजनादूत दर दिवशी त्यांनी दिवसभर केलेल्या कामाचा विहित नमुन्यातील अहवाल तयार करून तो ऑनलाईन अपलोड करतील. योजनादूत त्यांना सोपविलेल्या जबाबदारीचा स्वतःच्या स्वार्थासाठी नियमबाह्य कामासाठी उपयोग करणार नाहीत, तसेच ते गुन्हेगारी स्वरूपाचे गैरवर्तन करणार नाहीत. योजनादूत तसे करत असल्यास निदर्शनास आल्यास त्यांच्यासोबत करण्यात आलेला करार संपुष्टात आणण्यात येऊन त्यांना जबाबदारीतून मुक्त करण्यात येईल. योजनादूत अनधिकृतरित्या गैरहजर राहिल्यास किंवा जबाबदारी सोडून गेल्यास त्याला मानधन अनुज्ञेय राहणार नाही. म्हणजे मित्रांनो त्याला ते मानधन हे मिळणार नाही आहे. त्यानंतर मित्रांनो त्याच्या ज्या जबाबदाऱ्या आहेत त्या जबाबदाऱ्यासुद्धा खाली यांनी दिलेल्या आहेत. तर मित्रांनो खाली यांनी ह्या जबाबदाऱ्या दिलेल्या आहेत आणि त्या जबाबदाऱ्या मित्रांनो तुम्हाला वाचून घ्यायची आहे. योजनादूत कार्यक्रमाच्या संचलनासाठी बाह्य संस्थामार्फत करावयाचे कामे आणि मित्रांनो इतर कामेसुद्धा त्यांचे दिलेले आहेत की त्यांना कोणकोणते कार्य हे करावे लागणार आहेत त्याबद्दलची मित्रांनो सविस्तर माहिती यांनी सांगितलेली आहे. त्यानंतर मित्रांनो मुख्यमंत्री योजनादूतांना द्यावयाचे मानधन व त्याकरता करावयाच्या अर्थसंकल्पाबाबत तरतूद. तर मित्रांनो कार्यक्रमाच्या अंमलबजावणीसाठी 50,000 योजनादूतांकरता प्रति महिना 10,000 रुपये याप्रमाणे 6 महिन्याकरता अंदाजे 300 कोटी इतका खर्च येईल. तर मित्रांनो यांनी जो निधी आहे तो इतका मानधन लागणार आहे त्याचा खर्च यामध्ये देण्यात आलेला आहे. आणि मित्रांनो सविस्तर माहितीसुद्धा या GRमध्ये आहे. तुम्हाला जर ही PDF पाहिजे असेल तर तुम्ही टेलिग्राम चॅनल जॉईन करू शकता, तिथून ही माहिती मित्रांनो तुम्हाला मिळेल. मित्रांनो याबद्दल कुठल्याही प्रकारची शंका असेल तर तुम्ही विचारू शकता.